याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत आणि सगळे सगळी मदत आपण करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, हे बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, इथे राजकारण नाही करायचं. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत. ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत. आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे. आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय. यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे, मी आजच घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ. या ठिकाणी येणाऱ्या रस्त्याला देखील आम्ही मान्यता देऊ, तो रस्ता देखील जो आहे त्यालाही आम्ही मान्यता देऊ. आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. सरकार शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभा आहे. सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू. मला अनेक गावांमध्ये या ठिकाणी पाहणी करायला जायचं आहे, त्यामुळे मी अधिक आपला वेळ घेणार नाही. आणि जरूर ही सगळी जी काही आपली परिस्थिती आहे त्या परिस्थिती अनुरूप या ठिकाणी निर्णय घेतला जाईल हा विश्वास मी आपल्याला देतो. धन्यवाद.
कर्जमाफीचा निर्णय, कर्जमाफीचा निर्णय घ्या साहेब, साहेब कर्जमाफीचा निर्णय घ्या. कर्जमाफीचा निर्णय घ्या. कर्जमाफीचा निर्णय घ्या साहेब. हो, चालू चालू.